नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Deepak Mahamuni Podcast. मित्रांनो, आज आपण पॉडकास्ट करणार आहोत स्वर्गीय पंतप्रधान Atalbhiari vajpaiee यांच्यावर, कारण त्यांचं जन्मशताब्दी वर्ष आज पूर्ण होत आहे. मित्रांनो, 25 डिसेंबर 1924 ला त्यांचा जन्म झाला होता आणि एका अशा घराण्यामध्ये झाला होता की तिथं असं कर्मठ कुटुंब होतं, परंतु वडिलांचा त्यांना सपोर्ट होता म्हणून त्यांनी शिक्षण घेतलं आणि शिक्षण त्यांनी पूर्ण केलं कानपूरमधून. आणि कानपूरमधून शिक्षण गेल्यानंतर त्यांचा संपर्क जो आला तो श्यामाप्रसाद मुखर्जी आणि दीनदयाल उपाध्याय, जनसंघाचे प्रवर्तक, आणि त्यानंतर त्यांचं जीवनच बदलून गेलं. मित्रांनो, RSSच्या कार्याला त्यांनी वाहून घेतलं. जन्मभर अविवाहित राहण्याची त्यांनी प्रतिज्ञा केली आणि स्वातंत्र्य संग्रामामध्ये त्यांनी स्वतःला झोकून दिलं. त्याचबरोबर त्यांना साहित्याची आवड होती. कविता त्यांचा एक महत्वाचा कलाबिंदू होता. म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान, त्यांनी सुद्धा त्यांची स्तुती केली होती आणि त्यांनी त्यांना सांगितलं होतं की अटलजींना की तुम्ही एक ना एक दिवस भारताचे पंतप्रधान व्हाल, एवढी तुमच्यामध्ये ताकद आहे, एवढी तुमच्यामध्ये प्रतिभा आहे. आणि त्यांचे ते वाक्य सुद्धा खरेच झाले. आपल्याला माहित आहे की आपल्या भारताचे जवळपास 3 वेळा ते पंतप्रधान झाले. पहिल्या टर्ममध्ये अगदी थोड्या दिवसांचा त्यांना कालावधी मिळाला, परंतु नंतर त्यांनी त्यांची 5 वर्षाची टर्म पूर्ण केली आणि 1999 ते 2004 हा पूर्ण 5 वर्षाचा कार्यकाळ त्यांनी पूर्ण केला. त्यावेळेस 24 पक्ष त्यांच्या बरोबर होते, त्याच्यामध्ये 81 मंत्री त्यांच्या मंत्रिमंडळ होते, परंतु ते अगदी लीलया त्यांनी ते सगळं पेललं आणि त्याच्यानंतर 2005 मध्ये त्यांनी राजकीय जीवनातून निवृत्ती सुद्धा पत्करली होती. आणि कुठलाही मोह नाही. बघा, राजकारण म्हणलं की आपल्याला त्याचा तिटकार वाटतो, लोक भ्रष्टाचारी आहेत, लोक संपत्ती जमवतात, लोक म्हणजे हे सगळं आपल्या मनावर बिंबलेलं गेलेलं आहे किंवा तरुण पिढीवर सुद्धा ते तसं विचार बिंबलेले आहेत. परंतु अशा काही व्यक्ती आहेत थोडक्यात की त्यांनी राजकारणाला त्याच्या सगळ्याच्या पलीकडे नेऊन राजकारण हे कसं स्वच्छ आहे, हे क्षेत्र कसं स्वच्छ, म्हणजे राजकारण स्वच्छ म्हणजे स्वतः स्वच्छ राजकारण केलं त्यांनी जीवनामध्ये आणि एक आदर्श घालून दिला आणि त्याच्या आदर्शावरतीच अनेक लोक अनुकरण करत आहेत. सध्याच्या काळामध्ये आपण पाहतोय की बाकी आता मी सध्या नाव घेत नाही, नाही तर तुम्ही त्याला राजकीय रंग द्याल, परंतु अटल बिहारी हे राजकारणा पलीकडचं व्यक्तिमत्व होतं एवढंच मला म्हणायचं आहे. आणि त्यांची जन्मशताब्दी वर्ष यावर्षी सरकारनं साजरं केलं, 25 डिसेंबर त्याची सांगता होते. आणि जीवनामध्ये अनेक त्यांना पुरस्कार मिळाले, म्हणजे साहित्य क्षेत्रामध्ये तर मिळालेच मिळाले. ते एक उत्कृष्ट कवी होते, उत्कृष्ट वक्ता होते. 1957 मध्ये ज्यावेळेस पूर्ण काँग्रेसीकरण भारताचं होतं, पहिली सार्वत्रिक निवडणूक झाली लोकसभेची, त्यावेळेस ते निवडून आले होते आणि जवळपास 40-45 वर्ष ते लोकसभेचे सदस्य राहिले. सुरुवातीला दुसऱ्या लोकसभा क्षेत्रातून आले, नंतर ते लखनौ त्यांचा लोकसभा मतदारसंघ झाला आणि लखनौमधून ते सतत निवडणुका जिंकत आले. कारण लोकप्रियता होती, तसंच काम होतं, चारित्र्य होतं, निष्ठा होती लोकांप्रती, राष्ट्राप्रती. आणि त्यांनी जे काही काम केलं ते निस्वार्थीपणे केलं. त्याच्यामध्ये त्यांचा तुम्ही जर पाहिलं की अशी काही मोजकी लोक आहेत की त्यांची संपत्ती फार म्हणजे त्यांनी कमवली नाही किंवा फार ठेवली नाही. शेवटपर्यंत त्यांनी एक मुलगी दत्तक घेतली होती, नमिता भट्टाचार्य हे हिला दत्तक घेतलं होतं आणि ती तेवढीच त्यांची ती वारस होती. आणि त्यांच्या पतीने आणि नमिता भट्टाचार्य यांनी त्यांना अखेरपर्यंत सांभाळलं, सरकारी निवासस्थानामध्ये राहत होते. आणि 16 ऑगस्ट 2018 मध्ये वृद्धापकाळाने त्यांचं निधन झालं. परंतु 2015 मध्येच आपल्या सरकारने त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च किताब देऊन गौरवलं होतं. परंतु शेवटचे काही वर्ष त्यांना आजारपणाने ग्रासलं होतं. पण पूर्ण आयुष्य देशाप्रती समर्पित कसं करायचं हे शिकावं तर atalbhiari vajpaiee यांच्याकडूनच. आणि अनेक चांगल्या चांगल्या योजना त्यांनी आणल्या. त्याच्यामध्ये तुम्हाला जर सांगायचं असेल की 1998ला पोखरणचा जो अणुस्फोट होता त्याची चाचणी घ्यायची होती, ती अगदी आपल्या गुप्तहेर खात्याला सुद्धा कळलं नाही, इतक्या गुप्तपणे त्यांनी ते पार पडलं डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या साथीने. आणि डॉक्टर अब्दुल कलाम यांना राष्ट्रपती करण्यामागं त्यांचा प्रमुख हात होता. म्हणजेच जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन पाहणारा तो व्यक्ती होता. हे त्यांनी ते एका उदाहरणावरून सिद्ध केलं की डॉक्टर अब्दुल कलाम जे खरंच आपले सायंटिस्ट होते आणि ती एक व्यक्ती वेगळीच होती, त्यांच्यावर मी नंतर एकदा पॉडकास्ट करीलच. तर त्यांना राष्ट्रपती पदाची संधी देऊन त्यांना गौरवलं, हे यातच त्यांचं मोठेपण दिसून येतं. आणि अनेक उपक्रम केले. म्हणजे आपण आता पाहतो सगळे जे रस्ते, काय म्हणतो आपण त्याला, एक्सप्रेसवे, तर एक्सप्रेसवेची कल्पना खरं तर atalbhiari vajpaiee यांनीच प्रथमतः आणली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला माहित आहे की आपले गडकरी साहेब, नितीन गडकरी साहेब, त्यांनी पुणे मुंबई जो पहिला एक्सप्रेसवे बांधला गेला 2000च्या साली, 2000च्या दरम्यान, आणि त्याच्यानंतर पूर्ण देशामध्ये रस्त्यांचं जाळं पसरलं. आज आपण वाहतूकच्या दृष्टीने पूर्ण देशामध्ये पाहतो की खूपच चांगल्या सुविधा झाल्या, पण ती संकल्पना होती ती त्यांची होती. आणि दूरदृष्टी असणारा हा नेता आपल्याला लाभला. खरं तर आपल्या भारतीयांचं हे भाग्यच, असे अनेक हिरे आपल्याला मिळाले आणि त्यांनी आपल्या देशाचं कल्याण करण्याचा, लोकांचं कल्याण करण्याचा प्रयत्न केला. तर अशा या महान तपस्वी नेत्याला त्यांच्या जन्मशताब्दीनिमित्त मी नमन करतो. धन्यवाद.